पुण्यातील जैन बोर्डिंगच्या जी काही जमीन विक्री होती त्या जमीन विक्रीच्या अनुषंगानं धर्मदाय आयुक्तांनी या सगळ्या व्यवहाराला स्थगिती दिली. सहधर्मदाय आयुक्त या ठिकाणी येतील, त्या ठिकाणी मंदिर आहे की नाही या सगळ्याची पाहणी करतील. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये आता बोर्डिंगचा जो महानगरपालिकेने मंजूर केलेला प्लॅन होता तो प्लॅन आता समोर आलेला आहे आणि त्या प्लॅनच्या अनुषंगाने आपण सुकुशल जिंतूरकर असतील किंवा या सगळ्या प्रकरणामध्ये जे न्यायालयीन बाजू ज्यांनी लढलेली आहे ते याचिकाकर्ते advocadvyogeshpande आणि जैन बांधवांशी संवाद या प्लॅनच्या अनुषंगाने साधणार आहोत. योगेशजी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे टॉप न्यूज मराठीमध्ये. आणि हा जो काही प्लॅन आहे, हा प्लॅन जो पुणे महानगरपालिकेने मंजूर केला आहे, नेमकं महानगरपालिकेने काय म्हटलंय या प्लॅनमध्ये, काय अम्युनिटीज होणार आहेत?
नाही, यामध्ये सर्वात प्रथम तर जे ह्या या ट्रस्टचे जे ट्रस्टी होते त्यांनी जो अर्ज केला धर्मदाय आयुक्ताकडे, तो केला की आम्हाला जागा विकायची म्हणून. त्यांना चार चार दोन हजार पंचवीसला जी परवानगी दिली ती जागा विकायला दिली. मात्र त्यानंतर जे कागदपत्र रंगवली गेली त्यामध्ये एक त्यांनी रिडेव्हलपमेंट दाखवलं की आम्ही रिडेव्हलपमेंटसाठी अर्ज करतोय. वास्तविक रिडेव्हलपमेंटसाठी कुठे परवानगी नाही त्यांना. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी बऱ्याच ठिकाणी त्यांनी जे आता सगळ्या कागदपत्रात मंदिर गायब आहे, मात्र या आता हा जो प्लॅन आहे अमलगमेशनचा प्लॅन एवढा मोठा सगळा, याच्यामध्ये कुठे मंदिर नाही. मात्र जे दुसरा प्लॅन आहे त्यांचा, जो अंतिम त्यांनी फायनल केला प्लॅन, त्याच्यामध्ये त्यांनी मंदिर प्रकट केलं त्यांनी. म्हणजे यांना वाटेल तसं पाहिजे तसं मंदिर प्रकट करतील, गायब करतील, इथल्या वस्तू सगळ्या गायब करतील. आता हे याच्यात आमचे मित्र एक्सपर्ट आहेत, ते अधिक माहिती देतील की ह्याच्यामध्ये कशा प्रकारे बदमाशी झाली. आणि हा ज्या प्रकारचा घोटाळा आहे, जर महानगरपालिका सारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी इतकी मोठी महानगरपालिकामध्ये जर असा कारभार असेल, हे उघडकीस आला म्हणून ठीक आहे, मात्र असे किती दबले असतील असे, म्हणजे यांना पाहिजे तसं करता येते सगळं पूर्ण, तो पूर्णपणे मनमानी कारभार आहे. आणि या सर्व ज्यांनी ज्यांनी याच्यावर सहाय्य केलं आहे यांच्यावरती गंभीर हे बडतर्फ झाले पाहिजे, यांच्यावरती गुन्हे दाखल होणं जरुरी आहे यांच्यामध्ये.
निश्चित आहे दादा, या हा जो संपूर्ण प्लॅन आहे जो महानगरपालिकेने सँक्शन केला आहे, या प्लॅनमध्ये नेमक्या काय अम्युनिटीज दाखवण्यात आलेल्या आहेत आणि कधी मंजूर झालं?
अ, या प्लॅनच्या अनुषंगाने मी एक वे- सांगू इच्छितो आहे. चॅरिटी कमिशनरकडे या ट्रस्टींनी जे ऑर्डर पास करण्यासाठी अ, तिथं जे काय पत्र दिलं त्या पत्रामध्ये या संस्थेकडं इथं डेव्हलपमेंट करण्यासाठी आर्थिक टंचाई आहे असं भासवलं गेलं आणि आम्ही त्यात तत्पर नाही किंवा क्षमता आमची नाही असं दाखवून देऊन ते प्लॉट विकण्यासाठी प्रवृत्त केलं चॅरिटी कमिशनरला. आता ते कसं प्रवृत्त केलं, काय केलं ते पुढचा भाग आहे, पण त्यांनी ते सेल ॲग्रीमेंट टू सेल करण्यासाठी किंवा विकण्यासाठी त्यांनी ऑर्डर घेतली. आता हा विषय आहे की ऑर्डर घेतली कशासाठी, विकण्यासाठी.
ॲग्रीमेंट टू सेल झाली. त्याच्यानंतर बीड्स वगैरे मागून ज्या काही आता गोखले कन्स्ट्रक्शनला बीड्स फायनल करून त्यांनी त्यांच्याकडून ॲग्रीमेंट टू सेल असं करून घेतलं की हे ॲग्रीमेंट टू सेल करताना त्याच्यात म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी घेऊन सँक्शनिंगची जी प्रोसेस आहे त्या ॲग्रीमेंट टू सेलमध्ये आहे. सँक्शनिंगच्या प्रोसेससाठी गोखले कन्स्ट्रक्शननी सँक्शनिंग प्रोसेस करायचं आहे. सँक्शन झाल्यानंतर सेल डीड किंवा बाकीच्या गोष्टी पूर्तता म्हणजे शंभर टक्के गोखले कन्स्ट्रक्शन नावानं होईल याची पूर्तता त्यात करायची करायची होती. आता गंमत अशी आहे की ज्यावेळी यांनी इथं प्लॅन सबमिट करायला दिला, ज्यावेळी नवीन बिल्डिंग नवीन रेसिडेन्शियल असेल जे काय असतील त्याला जो काही एफ एस आय मिळतो आहे त्याच्यापेक्षा रिडेव्हलपमेंटसाठी एफ एस आय जास्त मिळतो. म्हाडा असेल, ॲम्युनिटी असतील, ह्या क्लॉजेस थोडं बाजूला ठेवून एफ एस आयचं कन्झम्पशन तिथं पोटेन्शियल जास्त मिळतं. म्हणून सरकारी कॉर्पोरेशनमधले जे काय अधिकारी असतील हाताशी धरून या सँक्शन कॉपीमध्ये, ज्याला आपण I O D म्हणतोय, सँक्शन म्हणजे I O D, या I O डीमध्ये हस्तलिखित असं एक अधिकाऱ्याने लिहिलेलं आहे की इथं विकासासाठी तुम्हाला परमिशन मिळते. याचा अर्थ सरकारी पी एम सीमधले अधिकारी देखील यामध्ये गुंतलेले आहेत. आता विषय असा आहे की हे सर्व झालं, एफ एस आय हा जो काय इथं सहा सहा लाख स्क्वेअर फूट वगैरे म्हणतोय, पण जर रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली गेलं तर जवळजवळ अकरा लाख स्क्वेअर फुटाचा एफ एस आय इथं होणार आहे. इथं दहा फ्लोअरचं पार्किंगच दाखवलं जातं या प्लॅनमध्ये आणि वरचे अठ्ठावीस फ्लोअर आत्ता आहेत. एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स वगैरे मिळाल्यानंतर ते जवळजवळ शेहेचाळीस मजल्यापर्यंत ही बिल्डिंग जाणार आहे. म्हणजे इथं उत म्हणजे अगदी म्हणजे पूर्ण पैशाचा अपव्यवहार आणि सगळा भ्रष्टाचार, अनागोंदी कारभार इथं दिसून येतोय. आता माझा मुद्दा असा आहे की या पूर्ण तीन साडेतीन एकर जे काय आहे या पूर्ण एरियाचा एफ एस आय या रेसिडेन्शियल प्रोजेक्टवरती लोड होतोय. आता मध्यंतरी ज्यावेळी आम्ही कॉर्पोरेशनमध्ये आमचे कार्य म्हणजे कार्यकर्ता असतील, आमचे साधवी बंधू आर टी आय मार्फत ज्यावेळी सँक्शन कॉपी काढायला गेलो, दाबून ठेवण्याचा प्रकार केला, फाईल गायब करण्याचा प्रकार केला. त्याच्या मीनवाईलमध्ये आम्ही दोन ऑक्टोबरला इथं उपोषण केलं. या मध्यंतराच्या काळामध्ये हंड्रेड पर्सेंट प्लॅनमध्ये चेंजेस केलेले हे दिसून येतातच. त्याच्यानंतर आता तिथं मंदिर टू बी रिटेन्ड असं लिहिलेलं आहे. आता मला पुढचा एकच मुद्दा असा म्हणायचा आहे, या तीन एकर पूर्ण जी जागा आहे त्याचा F S I residential race रेटी रेसिडेन्शियलमध्ये convert होतो आहे. या मंदिराची जागा जी आहे याचा एफ एस आय देखील या बिल्डिंगवरती लोड होतो आहे. म्हणजे भविष्यामध्ये इथलं जी जागा मंदिर आहे मंदिर आहे मंदिराची जी जागा आहे ती सोसायटीच्याच मालकीची राहणार आहे. समाजाचा ह्यात सुतराम संबंध येणार नाही. आता काही जणांनी म्हटले की या साईडला आम्ही बारा मीटरचा रस्ता देतो, या प्लॅनमध्ये आहे बारा मीटर सेटबॅक म्हणतो त्याला, जो पी एम सीमध्ये U D C P R प्रमाणे सँक्शन घेताना तेवढी जागा ही सोडावीच लागते, हाईटनुसार जी असतील ते. त्या बारा मीटरमध्ये फायर टेंडर मुवमेंटसाठी जवळजवळ नऊ मीटर जागा सोडावी लागते. त्याच्यानंतर साईडला दीड मीटर जातं, म्हणजे तिथं दहा फूट वगैरे जे काय ॲग्रीमेंट टू सेलमध्ये लिहिलं होतं ती त्यांची दहा फुटाचीच जागा आहे. म्हणजे ह्या पूर्ण मंदिराच्या जागेवर मंदिर थोडक्यात ही हवेमध्येच राहणार आहे. आम्ही मंदिराचं दर्शन करतो, पण मंदिराचा मालकी हक्क जर सोसायटीकडे जर असेल, हवेमध्ये मंदिराच्या भगवंताचं दर्शन घ्यायचं हे काय म्हणजे विचार करण्याच्या पलीकडची गोष्ट आहे. एकंदरीत असं आहे की ह्या मंदिराच्या जागेचा पण एफ एस आय घेतला आहे आणि ह्याच्या पाठीमागं पूर्ण आणि पूर्ण आता जाता जाता अजून एक सांगतो, या जे काय आता प्लॅन दाल ग्राउंड फ्लोअरचा जे दिलेला आहे पोटेन्शियलसाठी, इथं एक नॅचरल स्रोत, ज्याला नैसर्गिक स्रोत म्हणून म्हणतो, मंदिर असेल हॉस्टेल असेल, तेव्हापासून स्थापन झालं जुनी बांधीव विहीर आहे. ती विहीर कशासाठी आहे? इथल्या मुलांच्या पाण्याची सोय होते. शिवाय इथं आमचे जे भगवान आहेत त्यांचे सकाळी जलाभिषेक, शांतिधारा याच्यासाठी प्रासुक जल तयार करून आम्ही ते भगवंतांच्यासाठी ते पाणी वापरत असतो. शिवाय इथं जी आता जवळजवळ दोन अडीचशे झाडं आहेत, ह्याचा असा आहे की आमच्या चातुर्मासमध्ये मुनी महाराज चातुर्मासमध्ये येतात, जंगलची व्यवस्था ते नैसर्गिक जंगलामध्येच जंगलची व्यवस्था होती, ही इथं प्रावधान केलेलं होतं. आणि आज हे सगळं जर झाडं तोडून झाडांची कत्तल केली तर आमचा समाज इथं उद्या येऊच शकत नाही, कारण इथं मुनी महाराजांचं आवागमन समागम होणार नाही. आणि मंदिरात जर अभिषेक शांतिधारा जर होणार नसेल, जल जर आम्हाला नैसर्गिक मिळत नसेल, तर ह्या भावना काय म्हणजे असं सहन करण्यासारखं नाही. त्यामुळं हा सगळा जो भ्रष्टाचार आहे, अनागोंदी कारभार आहे, आम्ही उद्या कॉर्पोरेशनमध्ये असेल, कमिशनर साहेब असेल, यांना तक्रार आम्ही पूर्ण समाजाच्या संघटनेसहित आम्ही जाऊन तिथं आमची तक्रार मांडणार आहे. आणि हे सेल डीड आमचं कॅन्सल होण्याच्या पलीकडं दुसरा मार्ग नाही आणि जोपर्यंत कॅन्सल होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार. आणि स्थगिती फक्त स्थगिती कामापुरतं नाही, आम्हाला सेल डीड कॅन्सल केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
निश्चितच हा संपूर्ण प्लॅन तर समोर आलेलाच आहे, मात्र या सगळ्यामध्ये आर्थिक व्यवहार देखील झालाय आणि तो चक्कर रविवारी झालाय. ते नेमकं प्रकरण काय आहे ते आपण ॲडव्होकेट सुकुशल जिंतूरकर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, ते नेमकं प्रकरण काय?
अ, काय आहे ना, इथे अ, जेव्हा आठ तारखेला एक सेल डीड झालं, म्हणजे खरेदी खत झालं अ, या ट्रस्टमध्ये आणि जो बिल्डर आहे गोखले बिल्डर त्यांच्यामध्ये, त्याच्यानंतर लगेच त्यांनी एक गहाणखत केलं, ज- ज्याच्यामध्ये अ, दोन बँका होत्या, एक बिरेश्वर म्हणून आहे आणि अ, एक बुलढाणा अर्बन जी बँक आहे, त्या दोघांनी मिळून सत्तर कोटी रुपये अ, या अ, जमिनीवर त्यांनी अ, बोजा चढवला होता, गहाण खत केलेलं होतं त्याच्यासाठी. तर त्याच्यानंतर आमचा एक मोठा सतरा तारखेला मोर्चा निघाला की बाबा आमचं मंदिरच गहाण ठेवलं यांनी. तर त्या त्याच्यानंतर मग त्या त्यांच्या लक्षात आलं की हा असा प्रकार आहे, म्हणून मग त्यांनी काय केलं, एकोणीस तारखेला घाईगडबडीत घाईगडबडीत त्यांनी सगळं ते अ, एक पत्र पाठवलं की आम्ही यावरचा बोजा आता कमी करत आहोत. आणि परंतु या घाईगडबडीत त्यांना हे लक्षात नाही आलं की ते पत्र त्यांनी रविवारी काढलं आहे. म्हणजे हा भारतातला व- पहिली ही बँक बघितली मी की जी रविवारी पण काम करत आहे. आणि अ, म्हणजे त्या पत्रात असं लिहिलेलं आहे की गहाणखत प- पैसे मी आम्हाला पूर्ण पैसे मिळाले आणि याच्यावरचा बोजा जो आम्ही उतरवत आहोत. परंतु ते नुसतं पत्र जे आहे ते कामाचं नसतं. त्याच्यानंतर जे आहे तुम्ही स अ, आपले सब रजिस्ट्रार जे असतात, अ, दुय्यम निबंधक, त्यांच्याकडे जाऊन एक रजिस्टर कॅन्सलेशन करावं लागतं. कॅन्सलेशन डीड म्हणतात त्याला किंवा रिलीज डीड म्हणतात, तशी एक डीड करावं लागते, त्याच्यानंतरच हा बोजा उतरवता येतात. तर असा हा प्रकार आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, जे पी एम सीमध्ये सगळे प्लॅन जे यांनी ट- पत्र जे टाकलेले आहेत, ॲप्लिकेशन जे केलेले आहेत, ते सगळे ट्रस्टच्या नावाने केलेले आहेत. आणि ट्रस्टच्या याच्यामध्ये सगळं सरळ सरळ दिसतं की हे रिडेव्हलपमेंट करायचं त्यांना आणि इथं ते मोठे टावर बांधणार आहेत. जे ट्रस्ट डीडचा जो उद्देश आहे त्याच्या हे पूर्ण बाहेर जाऊन हे सगळं झालेलं आहे. आणि याच्यामध्ये पी एम सीचे सगळे अधिकारी पण आहेत, त्यांची पण हे चौकशी व्हायला पाहिजे आणि ते निलंबित व्हायला पाहिजे याच्यामध्ये, अशी आमची मागणी आहे.
निश्चितच हा संपूर्ण विषय जो आहे आता सहधर्मदाय आयुक्त स्वतः या ठिकाणी येऊन पाहणी करणार होते, मात्र त्या अगोदरच आता हा जो काही मंजूर केलेला प्लॅन होता तो समोर आला. एक एक नवनवीन गोष्टी खरं तर या जैन बोर्डिंगच्या अनुषंगाने समोर येताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेंसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.